हॅलो, नमस्कार सर्वांना. पावसाळी वातावरणाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. होय, एकदम सुंदर वातावरण आहे आणि अशा वातावरणात मला kavi saumitra म्हणजेच Kishor kadam यांची एक सुंदर कविता आठवते. ती तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटते. त्याला पाऊस आवडत नाही, तिला पाऊस आवडतो. ढग दाटून आल्यावर तो तिच्या तावडीत सापडतो. त्याला पाऊस आवडत नाही, तिला पाऊस आवडतो. ढग दाटून आल्यावर तो तिच्या तावडीत सापडतो. मी तुला आवडते पण पाऊस आवडत नाही. मी तुला आवडते पण पाऊस आवडत नाही. असलं तुझं गणित खरंच मला कळत नाही. पाऊस म्हणजे चिखल सारा, पाऊस म्हणजे मरगळ, पाऊस म्हणजे गार वारा, पाऊस म्हणजे हिरवळ. पाऊस कपडे खराब करतो, पाऊस वैतागवाडी, पाऊस म्हणजे गार वारा, पाऊस म्हणजे झाडी. पाऊस रेंगाळलेली कामे, पाऊस म्हणजे सुटी उगाच. पावसामध्ये गुपचूप निसटून मन जाऊन बसतं ढगात. दरवर्षी पाऊस येतो, दरवर्षी असं होतं. दरवर्षी पाऊस येतो, दरवर्षी असं होतं. पावसावरून भांडण होऊन लोकांमध्ये हसं होतं. पाऊस आवडत नसला तरी ती त्याला आवडते. पावसा सकट आवडावी ती म्हणून तीही झगडते. रुसून मग ती निघून जाते, भिजत राहते पावसात. त्याचं तिचं भांडण असं ओल्या चिंब दिवसात. त्याचं तिचं भांडण असं ओल्या चिंब दिवसात.
पुन्हा पावसालाच सांगायचे, पुन्हा पावसालाच सांग.